शिंदेंच्या शिवसेनेकडून विधानसभेची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 46 विधानसभा प्रभारी जाहीर करण्यात आलेले आहेत, तर 93 विधानसभा निरीक्षक पद नियुक्त्या सुद्धा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. पंकज, शिंदेंच्या शिवसेनेकडून विधानसभेची तयारी सुरू केलेली आहे, काय अपडेट्स आहेत?
च्या तयारीला एकनाथ शिंदेची शिवसेना लागलेली आहे, हे आता याच्यातून स्पष्ट झालेलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून 113 विधानसभा मतदारसंघामधून 46 प्रभारी नेत्यांची निवडणुकीच्यासाठी जबाबदारी जी आहे ती देण्यात आली, त्यांची नियुक्ती जाहीर केलेली आहे. या 46 नेत्यांवरती 113 मतदारसंघाचं संपूर्ण नियोजन, तिकडचं निवडणुकीच्या कशा पद्धतीने समीकरण जुळवून आणायची ही सगळी जबाबदारी त्यांच्यावरती असणार आहे. तसेच निरीक्षकांचीही त्यांनी नेमणूक जी आहे ती केलेली आहे. 96 मतदारसंघात निरीक्षकांची नेमणूक केलेली आहे. या सर्व प्रमुख पदाधिकारींमध्ये याच्यामध्ये मंत्री असतील, पहिल्या फळीचे नेते असतील, प्रवक्ते असतील, त्या भागातले स्थानिक नेते असतील, यांच्यावरती सर्वांवरती जबाबदारी सोपवलेली आहे आणि विधानसभा निवडणुकीचं समन्वय साधण्याची पूर्णपणे जबाबदारी आता यांच्यावरती असणार आहे.
पंकज, विधानसभा प्रभारी असतील किंवा विधानसभा निरीक्षक पद असतील तर या सगळ्यांवरती जबाबदाऱ्या नेमक्या कुठल्या कुठल्या असतील?
प्रभारी यांच्यावरती सर्वात जबाबदारी म्हणजे प्रत्येक मतदारसंघाचा सर्वात सुरुवातीला त्या मतदारसंघाचा आढावा घेणं, तिकडचा सर्वे करणं, तिकडच्या वातावरण काय आहे, पक्षाला पोषक आहे का याची माहिती जी आहे ती पक्षाच्या प्रमुख नेतृत्वाला देणं, यासोबतच तिकडे इच्छुक असलेल्या उमेदवारांपैकी लोकांचा कल कोणाच्या बाजूने आहे, लोकांमध्ये कोणाचं काम आहे आणि निवडून येण्याची क्षमता कुठल्या उमेदवारामध्ये आहे याची माहिती करून तशा उमेदवारी जाहीर करण्यासाठी पक्ष नेतृत्वाला मदत करणं ही त्यांची जबाबदारी ही असणार आहे.
निश्चित पंकज, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.